Hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे परशु आणि मी बसलेली आहे. परशु, तुला काही बोलायचं आहे का? हॅलो कर परशु. नाही बोलायचं तुला? बोल ना. ना परशुला नाही बोलायचंय बोलते. बोल काहीतरी परशु. ना परशु बाहेर बघते, बाहेर कावळा येतोय ना, तर परशुचं लक्ष त्याच्याकडे, त्याच्यामुळे ती काय आता बोलत नाहीये. हॅलो तरी कर बाबू सगळ्यांना ना. ओके, तर आजच्या व्हिडिओला परशुसोबत सुरुवात केलेली आहे. तर बघूया आजचा व्हिडिओ कसा होतोय. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके परशु, सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना. परशु सांगणार नाही सबस्क्राईब करायला सांग. सांगितलं आमच्या परशुनी सबस्क्राईब करायला, पटापट सबस्क्राईब करून घ्या. अय्या, एवढं जोरात सांगितलं, कराच म्हणते बरं का ती, सबस्क्राईब नक्की करा. तर खरंच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी छान छान व्हिडिओ टाकत असते. आणि परशुला आलेला आहे कंटाळा, परशु इकडे तिकडे पळत आहे. आणि आमच्या कोकोची जरा तब्येत खराब आहे, सो त्याची पण ट्रीटमेंट चालू आहे. बघूयात त्याला आता कधीपर्यंत बरं वाटतंय. तसं त्याला फरक पडतोय, पण हंड्रेड पर्सेंट तो बरा झालेला नाही आहे, एटी पर्सेंट बोलू शकतो आपण. तर डे बाय डे चांगलं त्याची हे होती आहे, प्रोग्रेस आहे हेल्थमध्ये. तर स्टेट येऊन लवकरच तो बरा होईल. आणि चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच आम्ही जाऊन आलो दवाखान्यातनं आणि परशु सॉरी कोकोला एवढ्या मेडिसिन्स दिलेल्या आहेत. आता हे मेडिसिन्स तिला देणं खूप म्हणजे कठीण काम आहे, पण तरी द्यावं लागेल. हा शॅम्पू आहे अंघोळ करण्यासाठी, हा शॅम्पू परशु आणि कोको दोघांसाठी, हा काही स्पेशली असा कोकोसाठी दिलेला नाही आहे, मी दोघांसाठी आणला आहे. आणि हे दिलेलं आहे कोकोला औषध, हे सगळे द्यायचे सिरप्स आहेत, काही व्हिटॅमिनचे आहेत.
काही भूक लागण्यासाठी, कारण की ती खात नाही आहे जास्त. हे कानामध्ये टाकण्यासाठी ड्रॉप दिलेला आहे आणि हे एक दिलेलं आहे. तर कोकोला झालेली आहे सर्दी आणि खोकला आणि कफ झाला आहे त्याला, तर त्यासाठी त्याचं ते सगळं चालू आहे ट्रीटमेंट. आणि त्याला सलाईन पण दिलेले आहेत, जेणे कारण की तो खात नाही तर विकनेस वगैरे आहे ना. आणि अँटीबायोटिक्स पण सलाईनमधून देतात, इंजेक्शन्स वगैरे, टेम्परेचर, थोडा फेवर पण आहे. तर बघूया आता, कोकोला तर औषध आवडत नाही तर तरीसुद्धा द्यावं तर लागणारच आहे. तर बघू कोको आमची कशी औषध घेते आणि मी कशी देते ते पण मी दाखवेल, जर व्हिडिओ काढली तर आणि तिने काढून दिली तर, नाहीतर मग नाही. तर एवढी औषधं द्यायची आहेत, बघू आता कधी संपतात. माझ्या कोकोला बरं नाही वाटत. कोको तुला कोण इंजेक्शन देतं बाबू? डॉक्टर तुला इंजेक्शन देतात? तुला नाही आवडत ना शुगर? इकडे बघ, ही माझी कुकुडी तिथे गेली ना एकदम घाबरते डॉक्टर आले की लगेच. माझ्या कोकडा आहे तो, माझ्या कुकडा इकडे मोबाईल मध्ये कुठे चाललाय शुगर? हॅलो कर सगळ्यांना. हॅलो म्हणा, मी लवकर बनवणार. माझ्या हाताला पण सलाईनचं लावलंय बघा बनाव, आजच काढून आलाय माझ्या कोकोचं. गाऊ करा तू लवकर बनवणं, औषध पण द्यायचंय.
पण अं, अजून चाललंय. का हा कफ झालाय कमी, पण अं, खोकला येतोय मधून मधून. नाकातून वगैरे यायचं ना तर ते बंद झालं.
कोको से हॅलो.
हम्म. खोकला आहे.
असं काय बघतोय तू?
जास्त एवढा नाही.
काय
खाऊ.
काय खाऊ?
माझ्या फोटो काढते का काय खाते म्हणून?
हो.
बघा ते तुझ्या.
केयूरने कापला कलिंगड आणि आजींनी खाल्ला, नाही का?
केयूरने का कापलं कलिंगड, आजींनी खाल्लं त्याचं डोकं.
हा,
तोच बोलला आजी बघा. कलिंगड खाल्लं मला बोलायचं होतं, काही डोकं वगैरे नव्हे.
तो ना. अरे बा,
तुला काय कंटेंट साठी मी दिसतो का ग?
तुला फेमस करायचं म्हणजे तू टिटवाळ्यात जाशील ना कुठे पण, अय्या कोणी पण तुझ्या गाडीला हात कर, अरे तू तोच का चहा काय?
ए दादा गाडीवर गेलाय का ग? दादा गाडीवर गेलाय आणि कधी येणार आहे रिटर्न?
हो, संध्याकाळी येईल कदाचित.
उद्या सुट्टी आहे ना त्याला.
हो.
हा,
का हो काकी?
अरे काका म्हणत होते दुपारी अंबरनाथला जाऊ.
अच्छा.
मग तेच म्हटलं, मग अंबरनाथला जायचंय तर मग मनालीकडे पण जाऊया असं.
अच्छा अच्छा.
हे बघ,
काय
हे बघ कापणं कसं आहे.
कापू दे ना.
बघ बाप पण
हा, मग ते अ, सवय कधी लागायची? पहिलं थोडस चुकीचं कापेल.
हा हा असं.
हा
पण केयूर सगळे तुला सांगतात ते रूल्स फॉलो कर.
ए तू गप का, तू घरी जा का तू तू झोपून घे घरी जाऊन.
तू ऐक, ते रूल्स फॉलो कर.
मी कशाला घरी जाई, तू जाऊन आणलं ना तिला.
ती तिच्याच घरी आहे, तिच्याच घरी आहे.
मी सोडून येतो तुला,
नाहीतर काय.
सोडून येतो मी तिला.
नाही, ती तिच्याच घरी आहे.
तू पण गप ग
टवळ्या.
मम्मी.
हा, आता आता दे जोर दे. तसं सोपं कापायला येईल बघ.
ओके.
एवढं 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 तेल,
या लोकांनी इतकं डोकं खाल्लंय ना माझं आता,
याच्यात तेल, त्याच्यात तेल.
म्हणून मला काही सुचत पण नाही. हे बघा, ही व्हिडिओ काढतील लगेच.
घे अजून ते तू खूप वर घेतलं असते. हा बरोबर, त्या त्या लालच्या कॉर्नरला घ्यायचं.
कोणाला कलिंगड कापायचं असेल
हा, शेवटचं एकदम करू नको. हा, आता आता इथे इथे इथून अं, हे कर कर.
शिकणे तर केयूरला तुम्ही डीएम करू शकतात इंस्टाग्रामला, तो खूप छान कापून देईल तुम्हाला.
व्हिडिओ करते पूजा.
हो, केयूरला लोक विचारतात चहा.
मला पण पाठव व्हिडिओ.
केयूर प्रॉपर कर हा.
बघते नक्षी वा बघ, नक्षी काढली त्याने.
चला,
पडलं पडलं
पडलं खाली, पडलं खाली.
सगळेच पडले.
फायनली शिकला कापण्यासाठी. बघू आता नेक्स्ट कसं कापतोय की परत आहे तेच करतोय काय माहिती.
हम्म, ते थोडंसं राहिलेलं ते नंतर शेवट कट करायचं.
अरे ते ताटात ठेव ना.
काय
केयूर आवर पटकन चल, इथे माझी मेमरी फुल होती आई.
तुझ्या मेमरी तू नको काढू व्हिडिओ.
अरे ज्यांना येत नसेल ते शिकतील ना.
बाबा इकडनं खराब आहे थोडं बरं.
आणि तिथे वर घ्यायचं वरच्या बाजूला.
बोट सांभाळ,
काय धार नाही सुरीला.
मग येऊन दे. अय्या खाली गेलं.
वरच्या बाजूला मागे त्यांनी खालच्या बाजूला घेतलं का?
आता उलटी बाजू घे, आता उलटी बाजू घे.
आता फार
हा, आता बाद झालं, आता वरून कट कर.
त्या गप्पा.
केयूर आमचा गोळ्या ठेचून खातो ते पण खलबत्त्यात.
आवाज येतो का गोळीचा?
केयूर मुदिका.
ए हे काढ बर का, व्हिडिओ काढ, आवाज यायला पाहिजे.
हो हो.
खूप मोठा बोल. बाहेरून किडा येतो.
कोको खाली उतर.
आणि
किडा पकडण्यासाठी कुठेही चढतोस. बाहेरून येतो कोको, भेटणार नाही तुला बाबू. उतर खाली चल. चल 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 उतर खाली.